सांगोला शहरात मातंग समाज स्मृती भवन बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील सकल मातंग समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सदानंद मल्टीपर्पज हॉल, मिरज रोड या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या 5 वर्षात सुमारे 5,000 कोटींचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी मातंग समाजासाठी सांगोला शहरातील नगरपालिका जागेत स्मृती भवन बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे.